नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज तेवीस जुलै दोन हजार पंचवीस. बघा, ज्या पद्धतीने आपण मागील जो व्हिडिओ टाकलाय दोन दिवसापूर्वीचा, तर त्याच्यात सांगितलं होतं त्या पद्धतीने राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी चालू झाला. तर बघा, जर महाराष्ट्राचा मॅप जर बघितला तुम्ही, हे जे ग्रीन ज्या ठिकाणी डॉट दिसत आहे, या ग्रीन डॉट मध्ये त्या ठिकाणी व्हेरी लाईट रेन म्हणजे अगदी अत्यल्प कमी पाऊस त्या ठिकाणी आपण ज्याला जड स्वरूपाचा म्हणण्यापेक्षा त्याही पेक्षा कमी पाऊस हा या बेल्टमध्ये दिसतो. बघा, या ठिकाणी नाशिककडे जर बघितलं तर अगदी पश्चिम बाजूलाच फक्त ग्रीन दोन तीन डॉट दिसत आहे आणि हा जो खालचा भाग आहे, पुण्यापासून खालचा भाग आहे, अत्यल्प पाऊस त्या ठिकाणी झाला. तर विदर्भाच्या ह्या भागामध्ये साधारणपणे लाईट टू मॉडरेट जो आहे ती श्रेणी दिसते. मात्र हा जो पोर्शन आहे बघा, हा जो भाग आहे, तर ह्या भागामध्ये मात्र मॉडरेट रेन, मध्यम पाऊस त्या ठिकाणी झाला. जे लोणार सरोवर जे आहे बुलढाणा जिल्हा आणि बीड जिल्ह्यामध्ये जो कालचा पाऊस झाला, हा कालचा त्या ठिकाणी माप आहे, मॅप एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉल म्हणजे दोनशे मिलीमीटर पाऊस हा मेहकर आणि लोणार परिसरात त्या ठिकाणी कोसळला. तर सिस्टम ही मध्य प्रदेशातून जरी असली तर त्याचा परिणाम हा इम्पॅक्ट मराठवाड्यावरती होताना दिसतो. परंतु अत्यल्प जे काही ग्रीन बेल्ट हा जो दिसतो या ठिकाणी, ह्या बेल्टमध्ये कोकण भागातच फक्त थोड्याफार प्रमाणात पाऊस दिसला काल, आणि हा जो बेल्ट या बेल्टमध्ये पाऊस दिसला. तसं कसं असतं की जेव्हा एखादी सिस्टम आपल्या जवळ असते तेव्हा जोरदार पाऊस सगळीकडे होतो. मात्र सिस्टम ही मराठवाडा आणि विदर्भाच्या जवळ असल्यामुळे या भागामध्ये पाऊस त्या ठिकाणी आपल्याला काल दिसला. आता पुढचा पाऊस किंवा आज पासून पुढच्या पाच दिवस कसा पाऊस असेल ते पुढच्या इमेजवरून त्या ठिकाणी आपण बघूया. मागच्याही व्हिडिओमध्ये मी जो मॅप टाकला होता त्या ठिकाणी विदर्भामध्ये सर्वाधिक पाऊस, त्यानंतर मराठवाड्याच्या भागामध्ये मागचा स्क्रीनशॉट तुम्ही बघा स्क्रीनवर मी काय बोललो होतो या ठिकाणी की कोणत्या भागात पाऊस असेल, तर ह्याही मॅपमध्ये ते दाखवतं. जो पिवळा कलर आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्राच्या या भागात दिसतो त्याच्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्याचा बराचसा भाग त्या ठिकाणी कव्हर झालेला त्या ठिकाणी दिसतो. तरीही हा पाऊस सर्वदूर नाही. समजा लोणार सरोवर परिसरात जर पाऊस झाला असेल तर त्याच्या दहा किलोमीटर अंतरावर पाऊस त्या ठिकाणी झालेला नाही. म्हणजे पावसाचं व्हेरिएशन जे आपण म्हणतो त्या गोष्टी आहे. आता जो मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्राचा असा एक मोठा बेल्ट, हा जो बेल्ट बघा, त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. तर हा जो बेल्ट, ह्या बेल्टमध्ये मी कालही बोललो होतो की ह्या भागात पाऊस कमी आहे. त्याच्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगरचा भाग, छत्रपती संभाजीनगरचा भाग, साताऱ्याचा पूर्व भाग, पुण्याचा पूर्व भाग, अति अगदी पूर्वेकडचा भाग आणि त्यानंतर सांगलीकडचा पूर्व भाग, सोलापूरचा भाग, या भागामध्ये पाऊस हा काल अगदी अत्यल्प होता, कमीच होता आणि कोकण किनारपट्टीवर जड स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी चालू होता. हे परवाच्याही मॅपमध्ये मी टाकलं होतं. आपले व्हिडिओ संपूर्णपणे जो बघत असेल त्याला बरोबर लक्षात येत असेल की दीपक भाऊंनी हे त्या ठिकाणी सांगितलं होतं. मात्र आजही मराठवाड्याच्या भागामध्ये हा तेवीस जुलैचा त्या ठिकाणी मॅप, तर जो येलो ट्रायंगल दिसतो, येलो ट्रायंगल म्हणजे चांगल्या प्रकारे पावसाची शक्यता आणि ग्रीन म्हणजे मध्यम स्वरूपाची शक्यता. कसं असतं, आता आज तर तुम्ही बघितलं की नाशिक जिल्ह्यावरती पश्चिम बाजूने जोरदार ढग त्या ठिकाणी वाहत आहे. असं वाटतं की हे ढग शंभर मिलीमीटर पाऊस देऊ शकतील, परंतु पाऊस का पडत नाही? पाऊस ते ढग सतत त्या ठिकाणी वाहून जातात. तर वाहून जाण्याचं कारण असतं की समुद्रावरती एक हजार तीन हेक्टापास्कल इतका हवेचा दाब आहे आणि नाशिक जिल्ह्यावरती एक हजार तीन हेक्टापास्कल त्या ठिकाणी हवेचा दाब आहे. त्यामुळे ते ढग स्टेप अप करते नाही, म्हणजे खाली त्या ठिकाणी पाऊस देते नाही. त्या ठिकाणी ते पाऊस देतात तर खाली बुलढाण्याकडे जाऊन त्या ठिकाणी सरळ बुलढाणा किंवा बघा ज्या पद्धतीनं मी जे बोललो की ह्या ठिकाणी एक हजार तीन हेक्टापास्कल हवेचा दाब आहे आणि सेम नाशिकवरती दाब आहे, त्याच्यामुळे जे ढग वाहत आहे त्या ठिकाणी जे पाऊस पडायला पाहिजे तो पाऊस त्या ठिकाणी पडत नाही. ते खाली तर बुलढाणा आणि मेहकर वगैरे भागात त्या ठिकाणी जाऊन ते काल पडतात पाऊस. याचं कारण असं असतं की पश्चिम घाटावर सतत वारे वाहत असतात आणि जेव्हा लो प्रेशर एरिया, कमी दाबाचे क्षेत्र तयार होते त्या ठिकाणी पावसाचा दायरा हा त्या ठिकाणी असतो. जसं आपण म्हणतो की ज्या ठिकाणी फुलं असतात त्या ठिकाणी मधमाशा येतात, त्याच पद्धतीने ज्या ठिकाणी लो प्रेशर आहे त्या ठिकाणी ढग क्लाउड देखील फॉर्मेशन होत असतं आणि त्या ठिकाणी पाऊस हा येत असतो. आता पुढील पाऊस कसा असेल आणि जे काही सोशल मीडियावर जे काही फेक बातम्या येत आहे विफा चक्रीवादळाच्या टायफून श्रेणीतील जे आहे त्याच्याबद्दल आपण थोडंसं माहिती बघूया. बघा, सोशल मीडियावरती विफा नावाच्या एका चक्रीवादळाबद्दल चर्चा चालू आहे. तर मॅपनुसार आपण समजून घेऊया की भारत, अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर आणि ह्या बाजूला जो पोर्शन आहे या चीन, दक्षिण चायना समुद्र, आपण ज्याला दक्षिण चायना समुद्र म्हणतो, आणि फिलिपाईन्स देश, इंडोनेशिया, जावा, सुमात्रा, फिलिपाईन्स. त्यानंतर ह्या ठिकाणी हा जो पोर्शन आहे हा पॅसिफिक ओशन आहे. प्रशांत महासागरामध्ये बघा तर ह्या ठिकाणी ही दोन चक्राकार परिस्थिती आपल्याला दिसत आहेत.
बघा ह्या ठिकाणी हे जे बस दिसतंय तर हे विफा चक्रीवादळ आहे. तर आता या विफा चक्रीवादळाच्या चर्चा ज्या चालू आहे आपल्याकडे बघा, त्याचा तसा दूरदूरचा संबंध त्या ठिकाणी नाहीये. फक्त काय होतं याच्यामुळे याचं फार इंटेन्सिटी असेल तर बंगालच्या उपसागरात येईपर्यंत लो प्रेशर फॉर्म होतं आणि ते लो प्रेशर आपल्याकडे येतच आहे. आता जर तसं बघितलं हे जे विफा चक्रीवादळ हे दक्षिण चायना जो समंदर आहे याच्यामध्ये जोरदार पाऊस त्या ठिकाणी देतो. जपान जो देश आहे बघा, टायफून, हरिकेन आणि सायक्लोन या तीन प्रकारचे चक्रीवादळ जगभरात असतात. अटलांटिक महासागरामध्ये हरिकेन म्हणतात आणि पूर्व प्रशांत महासागर त्याच्यामध्ये त्याला टायफून म्हटलं जातं आणि पॅसिफिक ओशन, इंडो पॅसिफिक रिजन मध्ये त्याला सायक्लोन म्हटलं जातं. आता हे जे विफा चक्रीवादळ आहे तर जपान मोसम विज्ञान जे आहे, जपानचे जे काही हवामानशास्त्र विभाग त्यांनी त्याला विफा हे नाव दिलंय, कारण टायफूनला फक्त जपान त्या ठिकाणी नाव देत असतं. तर ते कोणत्या फिलिपाईन्स, व्हिएतनाम, चीन, दक्षिण कोरिया आणि जपान या देशाला ते हिट करतात. त्याच्यामुळे ह्या विफा चक्रीवादळाचा संबंध हा भारतीय उपखंडातील सब इंडियन सबकॉन्टिनेंटलशी संबंध त्याचा नसतो. आता हे चक्रीवादळ त्या हे इथे हिट झाल्यानंतर या ठिकाणी लो प्रेशर एरिया बनणार आणि या ठिकाणी ते विरून जाणार किंवा या ठिकाणी फार तर फार कमी दाबाचे क्षेत्र बनून ते आपल्याकडे भारतात येत असतं. त्याच्यामुळे हे चक्रीवादळ, कारण याच्या फिलिपाईन्स आणि दक्षिण चायना सी याच्यामध्ये मोठमोठ्या पर्वतरांगा आहेत आणि पर्वतरांगा एकदा एक कुठलंही चक्रीवादळ जेव्हा पर्वतरांगांशी हिट करतात तेव्हा त्याला त्याची इंटेन्सिटी कमी होते. जे टायफून श्रेणीतील जे चक्रीवादळ आहे चौऱ्याहत्तर किलोमीटर ते एकशे एकोणावीस किलोमीटर प्रति तास वेगाने जेव्हा वारे वाहतात आणि नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टापास्कल हवेचा दाब त्याच्या सेंट्रिफ्युगलला असतो सेंटरला, तेव्हा त्याला म्हणतात की टायफून श्रेणीतील चक्रीवादळे. हे उष्णकटिबंधीय चक्रीवादळे असतात. त्याच्यामुळे जे काही सोशल मीडियावर आज विविध लोक काहीतरी बातम्या सांगायच्या म्हणून सांगतायत, त्याच्यामुळे ह्या चक्रीवादळाचा कुठलाही संबंध हा भारतीय हवामान प्रणालीवर पडत नाही किंवा ह्या कारण प्रेशर बेल्ट हे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे असतात, त्यामुळे आंतरखंडीय एखादं चक्रीवादळ हे काही एवढ्या लांब त्या ठिकाणी येत नाही किंवा ह्या भागात असलेलं चक्रीवादळ हे ह्याच भागात त्या ठिकाणी इम्पॅक्ट करतं. पुढील आठ दिवसामध्ये मोठ्या पावसाची शक्यता ह्या कोकण किनारपट्टी ह्या भागात आणि पश्चिम रिजन घाट सेक्शन जो आहे नाशिक, त्यानंतर जो पश्चिम भाग पुण्याचा भाग, नगरचा पश्चिम भाग, त्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ह्या भागातला जो पश्चिम भाग, सोलापूर नाही कोल्हापूर या पश्चिम भागातील भागातच पावसाची शक्यता दिसते, अन्यथा विदर्भाकडे पावसाची शक्यता चांगली आहे. हा जो मधील भाग आहे ह्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन त्या ठिकाणी पावसाचे चान्सेस या आहेत, चांगल्या प्रकारचा पाऊस. आणि हा जो बेल्ट आहे याच्यात पावसाची शक्यता ही कमीच आहे, तरी पण ती महाराष्ट्राच्या मॅपवरून आपण बघूया.
बघा आता पुढील पाऊस कसा असेल साधारण नाशिककडे बघा, आज आपण सांगितलं होतं की बावीस आणि एकवीस बावीस पासून जो पाऊस सुरू होईल नाशिक जिल्ह्यात, हा जर तसं बघितलं तर पेठ, सुरगाणा, दिंडोरी, नाशिक, इगतपुरी, कळवण, बागलाण, मालेगाव, चांदवड, सिन्नर, निफाड, नांदगाव, येवला, त्र्यंबकेश्वर, घोटी, इगतपुरी या भागामध्ये या सगळ्याच तालुक्यांमध्ये हा जो पाऊस त्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात झाला, पण अत्यल्प पाऊस, प्रत्येक तालुक्यात पाऊस झाला पण हा अतिशय कमी आणि स्थानिक लेवलला पाऊस त्या ठिकाणी झाला. तर तो पाऊस फक्त ढग नाशिक जिल्ह्यावर वाहत आहे. आता बघा एकवीस बावीस जो आपण पाऊस त्या ठिकाणी सांगितला होता तो अत्यल्पच पाऊस झाला. आज तेवीस तारखेला थोड्याफार प्रमाणात वेगवेगळ्या भागात पाऊस होऊ शकतो, पण इंटेन्सिटी ही कमीच असणार. चोवीस ला देखील इंटेन्सिटी पावसाची नाशिक जिल्ह्यात ही कमी असणार. मात्र पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस या चार दिवस मात्र इंटेन्सिटी नाशिक जिल्ह्यात बरी दिसते. बरी म्हणण्यापेक्षा लो प्रेशर एरिया जातोय म्हणून थोडाफार इम्पॅक्ट त्या ठिकाणी पडणार. त्यामुळे जे काही पीक तहानलेले पीक आहे त्याला तो पाऊस नाशिक जिल्ह्यात चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत होईल. परंतु मोठा पाऊस जो आहे तो म्हणतो तो नाहीये. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ला जी शक्यता बरी दिसते, लक्षात घ्या मी काय सांगतो, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ही बरी शक्यता आहे. आजही थोडीफार प्रमाणात आहे, परंतु वाऱ्याचा स्पीड आज पस्तीस ते पंचेचाळीस किलोमीटर प्रति वारे वाहणार, वारे वाहल्यानंतर इंटेन्सिटी ही कमी होते. हा भाग आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव याच्यात देखील अठ्ठावीस तारखेला पंचवीस पंचवीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान या ठिकाणी पावसाची शक्यता दिसते. आज थोड्याफार प्रमाणात झाला तर होईल. मात्र पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या भागामध्ये लाईट टू मॉडरेट रेन शक्यता आहे. पुण्याकडे देखील पंचवीस नंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस ला शक्यता दिसते. सोलापूरकडे मात्र थोडी पावसाची शक्यता कमी जरी असली तरी सव्वीस तारखेला थोडीफार शक्यता दिसते. अन्यथा नागपूरच्या ह्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आजही शक्य आहे आणि पुढच्या सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला देखील विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. राहिलेला जो भाग आहे आता या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर या ठिकाणी अहिल्यानगरला पावसाच्या शक्यता थोड्याशा कमी आहेत आतापर्यंत. मात्र सव्वीस तारखेला सत्तावीस आणि अठ्ठावीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ला देखील अहिल्यानगरमध्ये थोडीफार पिकांना जीवदान देईल ही शक्यता त्या ठिकाणी आहे. आता बघा जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, नांदेड, धाराशिव ह्या भागामध्ये आजही स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाची शक्यता त्या ठिकाणी चांगली दिसते. का का दिसते ती चांगली शक्यता? कारण सिस्टम ही विदर्भाकडून असल्यामुळे मराठवाड्यात ह्या तीन दिवसामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस झाला. तर तसं जर विचार केला तर अजून पस्तीस टक्के तूट ही मात्र मराठवाड्यात त्या ठिकाणी आहे.
तसं जर बघितलं तर मराठवाड्याच्या जिल्ह्यामध्ये साधारण आतापर्यंत दोनशे अठ्ठेचाळीस मिलीमीटर इतका पाऊस त्या ठिकाणी अपेक्षित त्या ठिकाणी होता, तो आतापर्यंत अडुसष्ट टक्के म्हणजे एकशे अडुसष्ट मिलीमीटर पाऊस त्या ठिकाणी झाला. त्यामुळे खरीपाची पीक ही मराठवाड्यात आता जरी दोन दिवस पाऊस असला तरी मात्र त्या ठिकाणी ती काहीशी धोक्यात आलेली त्या ठिकाणी दिसतात. आता मराठवाड्याचे जे काही प्रकल्प आहे त्याच्यामध्ये एक्क्याऐंशी टक्के एक्क्याऐंशी मध्यम प्रकल्प आहे मराठवाड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये तीस टक्के इतकाच पाणीसाठा आज आजच्या स्थितीला आहे. कोणी काही सांगत असले पाऊस तरी त्याच्यामध्ये लघु जे प्रकल्प आहे त्यातली परिस्थिती चिंताजनक दिसते. त्याच्यामध्ये सातशे पंच्याण्णव लघु प्रकल्प हे मराठवाड्यात त्या ठिकाणी आहे, त्याच्यामध्ये फक्त चौतीस टक्केच इतका पाणीसाठा त्या ठिकाणी आहे. आता बघा नाशिक जिल्ह्यातील जे काही पाऊस झाला त्याच्या त्याच्यामुळे जे जायकवाडी धरणामध्ये सत्याहत्तर टक्के पाणीसाठा त्या ठिकाणी आहे, परंतु तीस टक्केच फक्त लघु जे काही प्रकल्प आहे त्याच्यामध्ये तो साठा त्या ठिकाणी दिसतो. आता जर तसं बघितलं तर धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, चाळीसगाव, माजलगाव आणि माजलगाव जे धरण आहे त्या माजलगाव धरणामध्ये दहा टक्के पाणी साठा त्या ठिकाणी शिल्लक आहे. जायकवाडी वगळता मराठवाड्यातल्या मोठ्या धरणांमध्ये पाणी साठा अत्यल्प त्या ठिकाणी कमी आहे, कोणी काहीही अंदाज देत असेल तरी. आता जे बीड जिल्ह्यातलं जे माजलगाव धरणात फक्त दहा टक्के पाणी साठा, त्यानंतर मांजरा धरणात चोवीस टक्के पाणी साठा आहे, हिंगोलीमधील सिद्धेश्वर धरणात सत्तावीस टक्के पाणी साठा, येलदरी धरणात चौपन्न टक्के पाणी साठा, नांदेड जिल्ह्यातलं जे विष्णुपुरी धरण आहे त्याच्यात बावीस टक्के पाणी साठा आहे आणि धाराशिव मधील जे काही निम्न तेरणा तेरणा जे धरण आहे त्यात अडुसष्ट टक्के पाणीसाठा, परभणी जिल्ह्यातलं जे काही निम्न दुग्धा धरण आहे त्याच्यात त्रेचाळीस टक्के इतका पाणीसाठा त्या ठिकाणी आहे. म्हणजे साधारणपणे बघा मित्रांनो, मराठवाड्यात आतापर्यंत जरी पाऊस झालेला असला तर काही जिल्ह्यामध्ये हा पावसाचं व्हेरिएशन फार आहे. जसं काल लोणार परिसरात पाऊस कोसळला, परंतु तो पाऊस सगळीकडे नाही झाला, म्हणून अजूनही पावसाची तूट ही मोठ्या प्रमाणात आहे आणि येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस असेल. बघा पावसाचा जो अंदाज मी सांगितला नाशिक जिल्ह्यातही सांगितला, तर नाशिक जिल्ह्यामध्ये बघा तेवीस तारखेला आज थोडेफार प्रमाणात शक्यता, मात्र पंचवीस, सव्वीस, सत्तावीस बरी शक्यता दिसते जी पिकांना जीवदान देईल. त्यानंतर अठरा एकोणतीस, तीस, एक, दोन, तीन, चार पर्यंत गॅप दिसतो. पाच नंतर थोडासा पावसात वाढते त्या ठिकाणी दिसते. मात्र ऑक्टोबरच्या ऑगस्टच्या पहिल्या हप्त्यामध्ये पावसाचा थोडासा खंड दिसतो ऑगस्टमध्ये, नंतर पाऊस हा ऍक्टिव्ह होताना त्या ठिकाणी दिसतो. म्हणून हा अंदाज सगळ्यांनी त्या ठिकाणी लक्षात घ्या. धन्यवाद.